Kolhapur ला कलापूर बनवण्यामध्ये इथल्या अनेक कलाकारांचा आणि विभूतींचा महत्त्वाचा वाटा आहे. कलेची परंपरा नव्या पिढीनंही जोमानं पुढं सुरू ठेवली आहे. याच पिढीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या Kolhapur च्या शुभ्रा सचिन खाडे या बालगायिकेची स्टार प्रवाह वाहिनीवरील मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व चार या गायन स्पर्धेसाठी निवड झाली आहे. राज्यभरातील तब्बल पाच हजार स्पर्धकांमधून निवडलेल्या बारा जणांमध्ये शुभ्राची निवड झाली आहे.
दिस चार झाले मना हो
हे गाणं या वयात या बेरिंगनी गाणं, सॅल्यूट आहे बाळा तुला.
चौदा वर्षांची शुभ्रा होईल का स्वप्ननगरीचा सूरतारा?
वरून.
तीन जानेवारीपासून शनिवार रविवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहवर.
Kolhapur आतील टेंबलाईवाडी इथं राहणाऱ्या तेरा वर्षीय शुभ्रा सचिन खाडे हिची स्टार प्रवाह वाहिनीवरील मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व चार या गायन स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तब्बल पाच हजार स्पर्धकांमधून केवळ बारा बालगायकांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये शुभ्राचा समावेश झालाय. लॉकडाऊनपासून संगीताचा प्रवास सुरू केलेल्या शुभ्राची अनेक गाणी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहेत. तिनं अनेक राज्यस्तरीय गायन स्पर्धेत प्रथम क्रमांकाची बक्षिसं मिळवली आहेत. सध्या ती प्रायव्हेट हायस्कूलमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. आता स्टार प्रवाहावर तीन जानेवारीपासून दर शनिवारी आणि रविवारी रात्री नऊ वाजता शुभ्राचं गाणं ऐकायला मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर, ज्येष्ठ गायिका वैशाली सामंत आणि गायक आदर्श शिंदे परीक्षक आहेत, तर सूत्रसंचालन अभिनेत्री साजिरी जोशी करत आहे. दरम्यान टेंबलाईवाडी विद्यालय आणि प्रायव्हेट हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी शुभ्राला पाठिंबा देत तिचे फलक झळकावत तिचं अभिनंदन केलंय. शुभ्राला गुरु प्रल्हाद जाधव, रोहित फाटक, वडील सचिन खाडे, शाळेचे मुख्याध्यापक G S Jambhalikar, P M Joshi, S R Ganbawale, D C Patil आणि वर्गशिक्षक ए डी पाटील यांचं मार्गदर्शन लाभलंय.